हा निर्णय केंद्रीय केंद्रीय नेते घेतील आमचा.
लोकसभेत रणशिंग ते NASHIK फुंकणार आहेत, काय वाटतं मनसेला कितपत यश भेटू शकतं?
असे हे त्यांच्या पक्षाला किती यश मिळेल हे मी नाही सांगू शकत, ते सांगतील, उद्या येतील त्यांना विचारून घ्या.
Maharashtra में आप कितनी जगह पे अ, चुनाव लड़ने वाले हैं? यानी कि हाँ, यानी कि आपकी बीजेपी की,
कितनी जगह पे? एनडीए मिला के अड़तालीस जगह पे लड़ेंगे हम.
लेकिन उसमें बीजेपी हमने सुना है, लेकिन
अरे भैया, तुमने सुना क्या? सब मिलके अड़तालीस जगह पे हम चुनाव लड़ेंगे और पैंतालीस जीतेंगे.
ठीक है, ओके, ठीक है, चल.
हाँ.
Thank you. Okay.
पंचेचाळीस जागा एनडीए जिंकेल यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाही.
त्या चिठ्ठीमध्ये NASHIKची जागा ही भाजपला आहे की शिवसेनेला आहे?
कळू तुम्हाला.
दादा, बच्चू कडू यांनी पण अ, असं म्हटलं की महायुतीच्या बैठकींना बोलवलं जात नाही, मित्र पक्षांना चर्चेत अ, सहभागी केलं जात नाही, मित्र पक्षांना जागा देणार
विश्वासात घेतलं.
हा विषय राज्य पातळीवर जे नेते चर्चा करतात त्यांचा विषय, या विषयाशी माझा काही संबंध नाही.
आहे की नाही भाजप?
किती दिवसामध्ये या जागेसंदर्भात अ, एकूण जो तिढा आहे तो मार्गी लागेल, की अजून अंदाज आपल्याला असं वाटतं?
झाल्याबरोबर आपल्याला सांगू आम्ही.
दानवे साहेब, अ,
रामदास कदम ने कहा है कि बीजेपी ने हमारा विश्वासघात नहीं करना.
मी ऐकलंच नाही ते.
दानवे साहेब, राहुल गांधी आता Maharashtra त येत आहेत, त्यांची भारत न्याय जोडो यात्रा आहे, काही दिवसात आचारसंहिता लागेल असंही देखील म्हणतात, सरकारवर जोरदार हल्लाबोल ते करणार आहेत, कसं बघताय त्यांच्या या यात्रेत?
सरकारवर हल्लाबोल काय, ती इथं थोडे करते. लंडनला जाऊन ते या देशाच्या लोकशाहीला धोका आहे अशा प्रकारचं ते म्हणले. आणीबाणीपेक्षा तर काही जास्त धोका नाही. एका बाजूला जी ट्वेंटीची परिषद आपल्या देशात झाली, एकशे पंच्याहत्तर देशाचे लोक आले, त्यांनी आपल्या देशाचं कौतुक केलं आणि त्या टायमाला लंडनमध्ये आमच्या देशामध्ये लोकशाही खतऱ्यात आहे अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. त्यांच्या बोलण्याला गांभीर्याने घेण्याचं काही कारण नाही.
दादा, उद्धव ठाकरेंनी पण अमित शहांवर टीका केलेली आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे.
ते म्हणालेत की मला बाळासाहेबांच्या खोलीत सांगितलं होतं अडीच वर्ष मुख्यमंत्री पद देतो, पण अमित शहा खोटं बोलतात.
तो प्रश्न तर आता लय जुने विचारू राहिला ना यार, नवं काढणार.
आता परत त्यांनी पुन्हा एकदा टीका केली.
आपण.
हे बघ, तुम्हाला सगळ्याला सांगतो, ज्या टायमाला बोलणी झाली त्या टायमाला मी राज्याचा अध्यक्ष होतो.
अभी वो उन्होंने कहा है.
मी, देवेंद्रजी, चंद्रकांत दादा, अमित भाई, आमची जी भारतीय जनता पार्टीची टीम होती ही टीम या विषयात चर्चेला मातोश्रीवर गेली होती. त्यांनी सुद्धा त्यांचे काही कार्यकर्ते बोलवले होते. गेल्याच्या नंतर चहा पाणी झाल्याच्या नंतर सहजपणानं उद्धव ठाकरे अमित भाईला असं म्हणले, आपण जरा अंदर बैठेंगे दोन मिनिट. ते आत गेले, वीस मिनिटं चर्चा केली आणि बाहेर आले. बाहेर आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं, चला आमचं ठरलं, आपण प्रेस कॉन्फरन्स घेऊ. प्रेसमध्ये एवढंच सांगायचं की भाजपनं किती जागा जिंक घ्यायच्या आणि शिवसेनेनं किती जागा घ्यायच्या, लोकसभेच्या आणि विधानसभेमध्ये आमची युती राहणार आहे, एवढं ठरलं. आम्ही प्रेसला गेलो, प्रेस कॉन्फरन्स झाली, निवडणुका जाहीर झाल्या. पूर्ण निवडणुकीमध्ये आमच्या नेतृत्वानं आमचे Maharashtra चे पुढचे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस असं म्हणलं. त्या स्टेजवर सारे शिवसेनेचे नेते त्यावेळेस होते, पण कोण्याही शिवसेनेच्या नेत्यांना किंवा उद्धव ठाकरेंना कधीही ऑब्जेक्शन घेतलं नाही. जर ठरलेलं होतं तर त्या टायमाला ऑब्जेक्शन घ्यायचं होतं, पण माझ्याशिवाय सरकार बनत नाही असं जेव्हा चित्र यायला लागलं चॅनलवर, तेव्हा दोन वाजता त्यांची भाषा बदलली की माझे सारे चॅनल ओपन आहे. त्याच्या अगोदर बोलले नाहीत ते. ही युती बाळासाहेब ठाकरे आणि महाजनाने केलेली युती होती. पंचवीस तीस वर्ष ही युती आमची चालली. दगा दिला, फटका दिला आणि असंगाशी संगत करून दुसऱ्याशी सरकार त्यांनी बनवलं. भारतीय जनता पार्टीला कुठल्याही प्रकारचा धोका दिलेला नाही.
राज ठाकरे देखील नाशिकमध्ये आहात, मनसे अध्यक्ष राज ठाकरे नाशिकमध्ये आहेत.
आज आपण नाशिकमध्ये आहात.
अठरावं वर्धापन दिन त्यांच्या मागच्या काही दिवसांपासून भाजपची जवळीक मनसेची वाढलेली आहे. आगामी महायुतीमध्ये किंवा लोकसभे संदर्भात जागा वाटपाच्या चर्चा चालू आहे. काल पण दिल्लीमध्ये महत्वाची बैठक पार पडली.
एकदा मी माझं निवेदन करतो मग विचारा.
बरं, ठीक आहे.
आज आपल्या नाशिकचे भूमिपुत्र बापू पिंगळे यांनी दहा वर्षापूर्वी प्रायव्हेट मार्केट कमिटीची स्थापना केली आणि आज दहावा वर्धापन दिन या ठिकाणी होता. दहा वर्षात त्यांनी जी प्रगती केली, ज्या शेतकऱ्याशी त्यांचे दहा वर्षात संपर्क आले राज्यभरातल्या, त्या सर्व शेतकऱ्याला या ठिकाणी बोलावण्यात आलेलं होतं. अनेक शेतकऱ्यांनी चर्चासत्रामध्ये भाग घेतला आणि ज्या शेतकऱ्यांनी चांगला माल पिकवला आणि एक्सपोर्ट केला अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. त्यासाठी या ठिकाणचे सर्व लोकप्रतिनिधी आणि मी मुद्दा म्हणून या ठिकाणी उपस्थित झालो होतो.
एकूण मागच्या काही दिवसांपासून महायुती संदर्भात जागा वाटपाची
याचं काहीच नाही विचारायचं.
महायुती संदर्भात जागा वाटपाचे चालू आहे.
तुम्ही भाषणात सांगितलंय सर.
काल पण दिल्लीमध्ये महत्वाची बैठक पार पडलेली आहे. नेमकं कधीपर्यंत हा तिढा मार्गी लागेल?
मला असं वाटतं की लोकसभेची आचारसंहिता सुरू व्हायला अजून आठ दिवस बाकी आहेत आणि सगळेच राजकीय पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत. भारतीय जनता पक्ष केवळ निवडणुकीच्या तयारीला आताच लागला असं नाहीये. भारतीय जनता पक्ष हा सतत निवडणुकीची तयारी करत असतो आणि उमेदवार ठरवण्याची आमची एक प्रक्रिया आहे. त्या प्रक्रिये पद्धतीप्रमाणे आमचं एक पार्लमेंटरी बोर्ड आहे. ते पार्लमेंटरी बोर्डामध्ये या विषयावर चर्चा होती आणि पार्लमेंटरी बोर्ड जो उमेदवार ठरवल तो उमेदवार आम्ही सर्व कार्यकर्ते मान्य करतो. स्थानिक पातळीवर अशा प्रकारची उमेदवाराविषयी चर्चा कुठल्याही प्रकारची होत नाही. काल दिल्लीला बैठक झाली, मी पण त्या दिल्लीच्या बैठकीमध्ये होतो. आमची मतदारसंघवाईज चर्चा झाली.
परंतु अद्यापपर्यंत श्रेष्ठींना निर्णय कुठल्याही प्रकारचा घेतला नाही किंवा पार्लमेंटरी बोर्डाने घेतला नाही. जेवढ्या लवकर ती निर्णय घेतील तेवढ्याच लवकर आम्ही तुम्हाला तो निर्णय कळवू.
पण अ, Maharashtra मध्ये अ, आपल्या सोबत जे दोन पक्ष आले त्या दोन्ही पक्षाला एकेरी अंक जागा मिळतील अशा पद्धतीच्या अ, चर्चा आहेत आणि त्याच मुद्द्यावरती रामदास कदमांनी सुद्धा अ, आज नाराजी व्यक्त केली.
या बातम्या या बातम्या पूर्णपणानं निराधार आहे. या टेबलवर बसून तयार केलेल्या बातम्या आहे. भारतीय जनता पक्षाच्या कोण्याही जबाबदार नेत्यानं किंवा त्यांच्यातल्या कोण्याही जबाबदार नेत्यानं एक आकडी जागा आम्ही त्यांना देऊ असं म्हणलेलं नाही. अजून याची एकत्र बैठक जेव्हा होईल त्या दोघांचे प्रस्ताव आणि आमचा प्रस्ताव एकत्र केला जाईल. त्यांची मागणी काय आहे हे विचारात घेऊन त्यांना सन्मानपूर्वक जागेची वाटणी दिल्या जाईल. कुठल्याही पक्षाला नाराज होण्याचं काही कारण नाही.
दादा, बच्चू कडू बच्चू कडू पण म्हणाले आहेत की
थांब एक मिनिट. अं, दादा, एकीकडे परिस्थिती असं तुम्ही मगाशी चिठ्ठी बॉम्ब टाकलेला आहे, माझ्या खिशात यादी आहे म्हटलं होतं.
मगाशी व्यासपीठावरही दाखवली ती.
कोणाकोणाची नाव आहे भाजपला काय काय भेटतंय आता?
नाही, सगळ्या मतदारसंघाचे नाव आहेत Maharashtra तल्या. मी जर त्या बैठकीचा एक मेंबर असेल, त्याच्यावर जर आम्ही चर्चा केली असेल तर Maharashtra तल्या सगळ्याच मतदारसंघावाईज आम्ही चर्चा केली की त्या मतदारसंघाची स्थिती काय आहे. कारण गेले तीस पस्तीस वर्ष मी बी आमदार खासदार आहे, मी राज्याचा अध्यक्ष होतो. काल देवेंद्रजी फडणवीस होते, मी होतो, सुधीर मुनगंटीवार होते, चंद्रकांत दादा होते, बावनकुळे होते, आशिष शेलार होते. आम्ही सगळेजण एकत्र बसलो आणि मतदारसंघावाईज सगळ्या याच्यावर चर्चा केली. परंतु अद्यापही उमेदवाराचा कुठलाही निर्णय झाला नाही. तो निर्णय करण्याचा आम्हाला अधिकार नाही. पार्लमेंटरी बोर्डाने ठरवलं.
आपल्याला काय वाटतं, Maharashtra तल्या किती जागा उलट भाजप?